नेवासा येथे संतपूजन व कीर्तन सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. 733 महिलांना केले ज्ञानेश्वरी ग्रंथाचं वाटप. नेवासा येथील समाजकर्मी कैलासवासी जगन्नाथ कडू पाटील यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून कडू पाटील परिवाराच्या वतीनं आयोजित संतपूजन व कीर्तन सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सोहळ्यामध्ये सुमारे 733 महिलांना ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं वाटप करण्यात आलंय. नेवासा येथे झालेल्या कीर्तन व संतपूजन सोहळ्याच्या प्रसंगी बीड गेवराई येथील हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे यांचं हरिकीर्तन झालंय. यावेळी आलेल्या संत महंतांचं संतपूजन सोहळा संयोजक नितीन कडू पाटील व सचिन कडू पाटील यांच्या हस्ते ज्ञानेश्वरी ग्रंथ देऊन करण्यात आले. तर उपस्थित महिलांना सोहळा संयोजक श्रीमती मंदाताई कडू पाटील, माजी सरपंच सुशीलाताई लोखंडे, पंचायत समिती माजी सभापती सौ उषाताई मोटे, वडाळा बहिरोबा येथील सरपंच सौ मिनलताई मोटे, सौ नीता वाघ, सौ उषाताई जमादार, सौ सुनीता जमादार, पुष्पाताई विधाटे, शोभाताई जमादार, शांताबाई अवताडे यांच्या हस्ते 733 ज्ञानेश्वरी ग्रंथांचं वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी झालेल्या सोहळ्याच्या प्रसंगी सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक, संत तुकाराम महाराज मंदिराचे सेवेकरी भागवत कथाकार अंकुश महाराज प्रताप, रामायणाचार्य नंदकिशोर महाराज खरात, गहिनीनाथ महाराज आढाव, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, युवा नेते उदयनदादा गडाख, नेवासा बाजार समितीचे माजी सभापती शंकरराव लोखंडे, सभापती Nandkumar Patil, Dinkarrao Garje, engineer Sunilrao Wagh, doctor Laxman Khandale, doctor advocate Kakasaheb Gayke, Annasaheb Jamadar, Vasantrao Jamadar, Mahesh Awtade यांच्या हस्ते उपस्थित मान्यवर व भाविकांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी प्रत्येक संतांचं पूजन भगवा टॉवेल व ग्रंथ व श्रीफळ देऊन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक महिला सुवासिनीला इथे ज्ञानेश्वरी जन्माला आली म्हणून त्या ज्ञानेश्वरीचं वाचन होण्याच्या उद्देशानं ज्ञानेश्वरी ग्रंथ देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी झालेल्या कीर्तन सोहळ्यास कीर्तनकार माऊली कन्या दीपादीताई पुणेकर उपस्थित होत्या. तर या सोहळ्याच्या झालेल्या कीर्तनात गायनाचार्य ज्ञानेश्वर माऊली फटांगरे, संतोष महाराज पवार, हरिश्चंद्र घावटे, मृदंगाचार्य योगेश महाराज शेजूळ, ऋषी महाराज फटांगरे, अनिल महाराज गरुड, कैलास महाराज हार्मोनियम वादक पांडुरंग महाराज गणगे यांनी झालेल्या चालिसा उत्कृष्ट संगीत साथ दिली आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
बोला बोला.
माझ्या कीर्तनाला होते, जवळजवळ 200-250 किलोमीटर आम्ही होतो रात्री. म्हणजे संपत महाराज होते, दामले महाराज, जवळाला नावाचं गाव आहे खाली, त्या जवळाल्यात महाराजांनी चाल गायली. संपत महाराज, दानवे महाराज या ठिकाणी तर नंतर उभे असणाऱ्यापैकी युवा.
मी.